हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 10वा. अध्यायाचं नाव आहे विभूती योग. 36वा श्लोक वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
श्लोक क्रमांक 36. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणत आहेत, द्यूतं छलयताम अस्मि तेजस्तेजस्विनाम अहं जयोस्मि व्यवसायोस्मि सत्वं सत्ववताम अहम. भाषांतर, फसविणाऱ्यांमध्येही द्यूत मी आहे आणि तेजस्व्यांचे तेज मी आहे, विजय मी आहे, साहस आणि बलवानांचे बलही मीच आहे. तर गीताभूषण टीका आहे, ती वाचूया आपण. श्रील बलदेव विद्याभूषण हे लिहितात, भगवान श्रीकृष्ण म्हणतात, पहिलेच म्हणतात द्यूतम छलयताम अस्मी, तर एकमेकांना फसवणुकीच्या सर्व प्रकारांमध्ये मी द्यूत क्रीडा आहे. तर ही जी द्यूत क्रीडा असते त्याद्वारे काय लोक आपली सर्व संपत्ती आहे ती हरवून बसतात. तर हा मुद्दा वैष्णवाचार्य समजवताना सांगतात की अमेरिकेमध्ये लास वेगास नावाचं एक ठिकाण आहे, तर तिथे खूप सारे जुगाराचे अड्डे आहेत, मोठ्या मोठ्या देखण्या अशा सुंदरशा इमारती आहेत आणि त्यामध्ये जुगार खेळला जातो. आणि त्या भागामध्ये म्हणजे आता जिथे जुगार खेळला जातो तर तिथे कुठंच घड्याळ नसतं, सगळीकडे असे अनेक सारे लाईट्स लागलेले असतात, आकर्षक वातावरण असतं आणि घड्याळ मात्र कुठेच नसतं आणि व्यक्ती आहेत ते तिथे जुगार खेळत बसतात. तर का बरं घड्याळ नसतं? कारण जेणेकरून त्यांना आपण किती काळ जुगार खेळत आहोत हे समजणारच नाही. तर तिथे जे लोक पत्ते खेळत राहतात ते तासन तास पत्ते खेळत राहतात, वेळेचं त्यांना काहीच भान नसतं. तर अशा प्रकारे हे जे लोक आहेत ते जुगारामध्ये मग्न असतात. तर भगवान श्रीकृष्ण या 36व्या श्लोकात म्हणत आहेत, फसविणाऱ्यांमध्ये मी द्यूत आहे. तर ह्याचा अर्थ वैष्णवाचार्य आपल्याला समजवतात की भगवान श्रीकृष्णांना कुणीही फसवू शकत नाही. तर ह्यासाठी समजवलं जातं की आपण सगळे आहोत तर आपण सगळ्यांना एक वेळ फसवू शकू, मात्र भगवान श्रीकृष्ण आहेत ते आपल्या सगळ्यांच्या हृदयात परमात्मा रूपात स्थित आहेत.
आणि भगवंत आपल्या हृदयात आहेत आणि तिथे राहून भगवंत काय करतायत, आपल्या प्रत्येक विचाराचे, आपल्या प्रत्येक कृतीचे, आपण जो प्रयत्न करतो त्या सगळ्याचे भगवंत साक्षी आहेत. आणि त्यामुळे आपण कुणालाही फसवू शकलो तरी आपण परमेश्वर जे भगवंत आहेत त्यांना कधीच फसवू शकत नाहीत. तर हे जे <clears throat> जुगार आहे त्याविषयी वैष्णवाचार्य प्रवचनात आणखीन काही मुद्दे समजवत आहेत, ते वाचूया. तर ते म्हणतात की धर्म आहे तो चार पायांवर उभा असतो. तर आपला बघा स्टूल असतो, चार पाय असतात आणि तो स्टूल असतो. तर धर्माचे हे जे चार पाय आहेत ते आहेत दया, तप, शुद्धता आणि सत्य. तर सत्ययुग जे होतं त्यामध्ये धर्माचे हे जे चारही खांब आहेत ते अगदी मजबूत होते. पण जसजसं पुढची युग आली, सत्ययुगानंतर त्रेतायुग, नंतर द्वापारयुग आणि आता आहे कलियुग. तर जसजसं पुढची युग येतात तसतसं धर्माचा एक एक पाय आहे तो नष्ट होतो. आणि आता जो कलियुग आहे तर धर्म केवळ सत्य या एकाच पायाच्या आधारे उभा आहे असं म्हटलं जातं. आणि म्हणून आपल्याला सांगितलं जातं की सत्याने वागा, प्रामाणिकपणे आपण सगळ्यांनी भगवान श्रीकृष्णांची भक्तिमय सेवा करायला हवी. तर त्याद्वारे आपण भगवान श्रीकृष्णांची प्राप्ती करू शकतो. तर भगवंतांची ही जी भक्तिमय सेवा आहे ती आपल्याला कशा रीतीने करायची आहे? निरंतर करायची आहे, अखंडितपणे करायची आहे, निष्कपट भावनेत करायची आहे. म्हणजे कोणताच भौतिक हेतू न ठेवता अहैतुकी भक्ती करायची आहे आणि अनुकूल भावनेत करायची आहे. म्हणजे भगवान श्रीकृष्णांना संतुष्ट करण्यासाठी आपण आपलं प्रत्येक कार्य करायला पाहिजे. तर प्रामाणिकपणे भगवान श्रीकृष्णांची भक्तिमय सेवा करून आपण भगवंतांची प्राप्ती करू शकतो. तर भगवंत आपला प्रामाणिकपणा बघतात आपल्याच हृदयात राहून, आणि भगवंत बघतायत अरे हा व्यक्ती प्रामाणिक आहे, तर भगवंत आपल्याला नक्कीच मदत करतील. पण जर आपण भगवंतांनाच फसवू इच्छित आहोत तर काय होणार आहे, आपण कधीच भगवंतांना फसवू शकणार नाहीत. तर जसं एक छान उदाहरण आपण महाभारतात याचं बघू शकतो की महाभारतामध्ये पांडव आणि कौरव यांमध्ये युद्धाच्या चर्चा सुरू होत्या आणि त्यामध्ये भगवान श्रीकृष्ण आहेत ते पांडवांतर्फे दुर्योधनाकडे म्हणजेच कौरवांकडे शांतिदूत म्हणून आले होते. तर युद्ध न करता पांडवांना तुम्ही 5 गावे द्या, कारण ते क्षत्रिय आहेत, क्षत्रिय आहे, त्याला राज्य करायलाच हवं आणि त्यामुळे तुम्ही त्यांना 5 गावं द्या, एक एक पांडव एक एक गावावर राज्य करेल आणि बाकीचं सगळं राज्य तुम्ही ठेवून घ्या, असं भगवंतांनी शांतिदूत म्हणून आले आहेत आणि त्यांनी दुर्योधनाला हा प्रस्ताव सांगितला. तर कपटी दुर्योधन आहे, त्याच्या मनात वेगळेच विचार त्यावेळी चालले होते. तर त्याचे विचार काय होते की हा श्रीकृष्ण मला उपदेश द्यायला आलेला आहे इथे, तर ह्याला खायला फार आवडतं, तर आपण काय करूया, ह्याला 56 भोग आहे ते खायला देऊया. विश्रांतीसाठी माझा जो भाऊ आहे दुःशासन, त्याचा आलिशान महाल देऊया आणि मग या कृष्णाला आपल्या बोलण्यामध्ये आपण फसवूया, असा विचार दुर्योधनाने केला. मात्र भगवान श्रीकृष्ण दुर्योधनाच्या या आमंत्रणाला अजिबात फसले नाहीत, भुलले नाहीत. भगवंतांनी दुर्योधनाला नकार दिला आणि भगवान श्रीकृष्ण म्हणाले, तुझ्याकडचं अन्न मी स्वीकारणार नाही, कारण तुझी माझ्याप्रती प्रीती, प्रेम नाही. तू माझ्यावर प्रेम करत नाहीयेस, त्यामुळे तुझ्याकडचं अन्न मी स्वीकारणार नाही आणि मला भूक सुद्धा नाही. आणि तू माझ्या प्रिय पांडवांचा सदैव द्वेष करतोस. जर हे दुर्योधना, तू पांडवांबरोबर योग्य प्रकारे वागलास तरच मी तुझा आदर सत्कार स्वीकारू शकेन. लगेचच भगवंतांचा हा नकार ऐकल्याबरोबर खोटा खोटा वरवरचा नम्रपणा दाखवणारा हा जो दुर्योधन होता त्याने आपला नम्रपणा बाजूला ठेवला आणि आपल्या सैनिकांना सांगितलं, पकडा या शांतिदूताला. अशा रीतीने ध्येय काय होतं आता दुर्योधनाचं? शांतिदूत. खरं तर शांतिदूताला कधीच कोणताही राजा पकडू शकत नाही, हा नियम आहे. मात्र ही जे नियम आहेत ते बाजूला सारून दुर्योधनाने भगवान श्रीकृष्णांना बंदी करा असा आदेश आपल्या सैनिकांना दिला आणि भगवान श्रीकृष्णांनी त्यावेळी आपलं विश्वरूप दाखवलं. ते विश्वरूप पाहून सगळे सैनिक घाबरले आणि भगवान श्रीकृष्ण आहेत तेवढ्यात तिथून निघून गेले. तर असा हा जो अधर्मी दुर्योधन आहे तो भगवान श्रीकृष्णांची महानता काही समजू शकला नाही. पण भगवान श्रीकृष्णांना फसवण्याचा प्रयत्न जो त्यांनी केला होता त्यामध्ये दुर्योधन यशस्वी होऊ शकला नाही. तर असे हे जे कोणी फसवणारे आहेत तर ते कुणीही कुणालाही फसवणारे असू देत, मात्र भगवंत म्हणतायत मला कुणी फसवू शकत नाही. तर हे जे म्हणताहेत ना की द्यूतम छलयताम अस्मी, तर एकमेकांना फसवणुकीच्या सर्व प्रकारांमध्ये भगवंत म्हणतात मी द्यूत क्रीडा आहे, कारण की मला कुणीच फसवू शकत नाही. <clears throat> पुढे वाचते आहे. श्रील बलदेव विद्याभूषण आहेत, ते लिहितात की भगवान श्रीकृष्ण म्हणतात की जी आपण बघूया आता आपला श्लोक आहे 36, तर त्याची जी पहिली ओळ आहे त्यातले शेवटचे शब्द आहेत बघा, तेजस तेजस्विनाम अहम. तर तेजस्व्यांचे तेज मी आहे, प्रभावशाली असं तेज आहे ते मी आहे. दुसऱ्या ओळीमध्ये म्हणत आहेत जयोस्मी. जयोस्मी म्हणजे काय? विजयशाली जे पुरुष आहेत त्यांमधला जो विजय आहे तो मी आहे. तर जो पुरुष विजयी होतो तर जो विजय जो गुण आहे तो मी आहे, असं भगवंत म्हणत आहेत. तर पुढे भगवंत म्हणत आहेत व्यवसायोस्मी सत्वम सत्वताम अहम. तर साहसी लोक जे आहेत, उद्योगी लोक जे आहेत त्यांमधलं सर्वात साहसी आणि उद्योगी मी आहे, असं भगवंत म्हणत आहेत. आणि 36व्या श्लोकातले शेवटचे शब्द आहेत सत्वम. तर इथे सत्वम सत्ववताम अहम म्हणजे बलवानांचे बलही मीच आहे. तर बल म्हणजे काय आहे? सत्वम. तर ते भगवंत आहेत. तर जे बल, जी शक्ती आहे ती भगवंत आहेत. जे बलवान लोक आहेत त्यांतलं जे बळ आहे ते भगवंत आहेत.
तर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली गीताभूषण टीका आहे, या श्लोकावरची ती वाचून पूर्ण झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.